शहापूर शहरातील धर्मवीर आनंद दिघे हायस्कूल व अर्चना हायस्कूल शहापूर येथे शहापूर पोलीस स्टेशनच्या वतीने नशामुक्त अभियान व सायबर जनजागृती सप्ताह या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन व मार्गदर्शन उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव, गुन्हे प्रकटीकरण पथक अधिकारी, महिला पोलीस हवालदार चंद्रभागा पवार मॅडम, पोलीस नाईक तारमळे, पोलीस हवालदार संतोष तांबोळी यांनी शालेय विद्यार्थ्यांना नशामुक्त स्कूल अभियान व सायबर जनजागृती सप्ताह संदर्भात योग्य ते मार्गदर्शन केले व सर्व भारत नशामुक्त होऊन सायबरचे जे फ्रॉड होत आहेत त्याच्यापासून सर्वांचा बचाव होण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन केले. हायस्कूल प्राचार्या श्रीमती वर्मा मॅडम, शिक्षक व 300 ते 350 विद्यार्थ्यांनी उपस्थितीत राहून आपला अमूल्य वेळ देऊन सहकार्य दाखवले व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. News reporter Deepak Chande, Mashal news network.